क्यों रो रही है ये बता मुझे. ऐकले त्यावेळी मला खूप शिव्या गाळ भेटले, म्हणजे खूप रागवलेत माझ्यावर युट्यूब फॅमिली की तू. नमस्कार नमस्कार सर्वांना. गायू राणी उठलेली आहे. जयूच्या व्लॉग मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर ये ऐसे रखते हैं खराब, हाँ किसी ये खराब होता है, ये ऐसे खाने के लिए सिखा बोल गई तू.
क्यों? आप आपका घूमर खराब हो जाएगा ना.
बघा भांडण आमची घुमर. हा बघितलं का?
नहीं, कोई भी नहीं पहनेगा.
स्टॉप करते कॅमेरा, त्याला काढते घर ही म्हणती, हा म्हणते न्यू घालते.
ये देखो, ये उठा, ये उठा.
नोजी वाला ही पोस्ट दूंगी.
<laughs> रिकॉर्ड हो गया.
बघा झिरो तर रडायचं. बघा बघा का टावेल ठेवलं, एक एक मिनिटाला त्याला कपडे बदलायचे असते, बघितलं का?
नहीं, खा ले खा ले.
बघा बघा.
आ जाओ.
तर गाईला आता उठवलेला आहे, त्याचा टाइम टेबल चेंज झालेला आहे, जेवणाचं कमी केलेलं आहे गाईला, त्यामुळं का नाही साडेनऊ वाजले आणि बघा नको म्हणतोय कसं रडतोय बघा.
नहीं बेटा, मत करो ना ऐसा.
सोनू बसलाय इथं, पिल्लू गायू. आज आम्ही काहीतरी बनवलेलं आहे. क्यों रो रही है ये बता मुझे.
इस
त्याला बघा टावेल नको वाटतं तिला, खराब हो जाता है.
खा लेना.
आता सकाळी उठले उठले तो हा दुसरा ड्रेस घातलाय तिनं. डाग पडले की चहाच निघत नाहीत ना. दिखा ऊपर, दिखा दिखा दिखा.
<laughs>
छी.
काला काला भोसका भोसका दिखा ना, भोसका.
ए तुसक्या बसक्या.
तो क्या बस क्या
अच्छा मग क्या रही है मच्छर है.
फुसक्या भोसक्या.
चला आता ते बघा कसं रडतंय.
तो मेरे तो सालों चले जाए.
हाँ अभी क्यों पोंछ रही है बता? टावेल नहीं रखती तो किससे पोंछती? उस फ्रॉक से, ऐसे फ्रॉक से पोंछती ऐसे
नहीं बोलती, इससे बोलती थी.
तो कि देखा अभी मैं लाई करके तुम तो झगड़ा कर रही है ना मेरे से कि ये नहीं चाहिए मुझे, टावेल नहीं चाहिए, तो क्या कपड़े से पोंछती? हाँ
लगा के बोलती है दीदी तो.
नोजी लगा के पोंछती,
हाँ, ठीक है, बोलती है. छोट के
तब इसीलिए टावेल लेके आई मैं. जब खाना खाते हैं तब जाके ना ऐसे नोजी आती है, आईज में से पानी टपकता है, इसलिए मैं लेके आई टावेल.
मैं
नॅवी नॅपकिन घेत नाही पहिल्यासारखं. पहिलं सगळं नॅपकिन वगैरे लावायची आणि आता नॅपकिन नको. मोठी झाली ना, स्वतः बसती, म्हणते तू तुझ्या हातानं चारू नकोस, मी माझी मी खाती. आणि तिला दिलं ना सगळी चपाती सुकून जाईल, भाजी सुकून जाईल फॅनच्या हवेनं, ती काय खाणार नाही.
लेना.
दीदी खिलाएगी वरण खिलाओ, ला पिलू मैं खिला देती हूँ. गरमागरम पुऱ्या, ते पण ट्रँगलचे, तर बघू शकता तुम्ही ट्रँगल.
जोर से करना नहीं आ रहा करना.
तर ट्रायंगल पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर चला, डाल दीजिएगा किशा, डाल दीजिएगा, फिर पोचेगी, फिर बाथरूम में भाग जाएगी.
फिर कपड़े उतारेगी, फिर नया कपड़ा पहनेगी.
हाँ फिर हा, तर बापाने एवढं लाडवून ठेवलंय की तिला काय समजना झालंय, असं झालंय. भाजीला घेतलेलं आहे मी सगळं सामान, येऊ का कटिंग करत आहे भाजीला. आणि
काटू तेरे को काटू.
तर चला मी सांगते तुम्हाला का हे केलंय. कोण रडले ना मनच करत नाही. तर सोनूला जे मार्क पडलेले आहेत ते ना काल व्हिडिओ टाकला, त्याच्यावर इतके कमेंट, इतके कमेंट, इतके कमेंट, इतके ब्लेसेस सोनूला भेटलेले आहे. सोनू इतका आनंद झालाय. मला ज्यां ज्या ज्यांची ज्यांची मला चेहरे बघायचे होते, म्हणजे मी तर बघत नाही, मला तुम्ही बघता, पण जे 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 म्हणजे कमेंट मला अशी जम्मूमध्ये असताना खूप कमेंट असायच्या, इथं आल्यावर पण कमेंट असायच्या, कारण मी आज जोपर्यंत आजारी होती तोपर्यंत कमेंट असायचे, कारण मला स्ट्रॉंग बनवण्यासाठी. त्याच्यानंतर ना कमेंट खूप कमी झाले आणि लेके खाव ना, लेके खाव. तर त्यातून काय झालंय माहितीये का, मला ते बघायलाच भेटले नव्हते, पण आज जे रात्री मी जे कमेंट बघितले पूर्ण, अजून मी लाईक वगैरे दिलेली नाही देते, इतके कमेंट आहे. सोनू बघा, सोनू हस के दिखा दे. तर मनापासून खूप खूप धन्यवाद माझ्या मावशी, भाऊ, माझे, माझ्या बहिणी, सर्व सर्व युट्यूब फॅमिली माझी येऊन का नाही ब्लेसेस इतके दिले, इतका आनंद झाला सर्वांना, असं वाटतंय मी बघितलं परत. ठीक आहे, मला खूप आनंद झालाय. आणि माझ्या एका ताईची कमेंट आहे की जयताई सगळ्यांचं सोनूसाठी खूप ब्लेसेस आहे. सोनू तर खुश आहे नाही बता
हाँ हाँ हाँ, बहुत बहुत खुश, बहुत.
बहुत. सोनूला का नाही, सोनू म्हणतोय की कुठल्या ताईंचं नाव घेऊ काय जण आहे, सगळ्या ताईंचे ज्यांनी कमेंट नाही केली त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सोनू आजपर्यंत मी कमेंट केली नाही बाबा, आणि ताई तू कुणाची तरी कुणाचं खराब हे नाही केलंस वाईट की तुझं वाईट होईल. माझ्या मुलानं जे केलेलं आहे ना खलीच म्हणजे खरंच ती काबिली तारीफ आहे. कारण शेवटचं जे केलं आहे ना, क्या करा सोनूचं तोंड बघता का थोडं
चांगले
हाँ.
आणि थांबा मग मी काय बघते एक तर बघा तेच नाही, अरे हिंदी में यार हो तेस नेस तेस नेस बघा माझ्या बोलण्यावर सब होता है.
नैस बोलती है. तहस बहस होता. तहस बहस.
तुम अभी पैदा हुए हो, अंडे से बाहर अभी पड़े हो, ठीक है बेटा.
आप भी हमारे साथ हंसो. आप भी चलो हंसो मेरे साथ.
बघा बघा अंडे से बेटा, अभी तुम लोग ना अंडे से बाहर पड़े हो, अंडे से निकले हो, अभी छोटे छोटे अभी इतने से बच्चे हो.
मेरे साथ आप भी हंसो. हाँ, पर हम तो अंडे में
है हमारा अंडा कहाँ है?
ये तुम्हारा अंडा
उनका अंडा
किसमें से निकले हम?
पापा ले गए हैं, पापा आएंगे धमाका फोडेंगे. तर का नाही जावाई बापूंना असं होतं. सोनूने सगळे मार्क चांगले, मॅथचं थोडंसं त्यांना वाटतं की डाऊन झालेलं आहे, तर त्यांना असं वाटतं म्हणून ते रुस वाटतं की त्यात सुद्धा मग वेळच अशी होती, एवढं त्यानं केलेलं आहे. तर स्वतःच आता खूप आनंद आहे आम्ही दोघं पण, कारण का C B S E board normal नाही, खूप हार्ड आहे. आणि सगळे माझ्या मावशी बहिणी कमेंट करतात की जी त्यांच्या घरात शिकत असतील या तो शिक्षण कसं आहे सर्व सोडून आली.
निकाल दिया, निकाल लिया पेन पेन.
गाई गुई गुई करायला लागली आहे, मला काय बोला येईना झालंय. मग त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतंय, कॅमेऱ्यात कशा दिसतात काय नाही. एखाद्या पप्पानी बघितलं माझ्या माझ्या खवळते, तो खाण्यापिण्याचं त्यांना आवडत नाही दाखवलेलं, ठीक आहे. त्यासाठी ना तिला आत बसवून आली जेवायला दे म्हणून. ती काही खाईना झाले, गाणं म्हणून त्याला डान्स करून पिलू खा चायला चारते. तर बघा मला धापरतोय, क्या हो गया, पाणी उसको देना.
पाणी.
तर चला, मंगलताईंनी सांगितलं आहे माझ्या मुलीला सुद्धा ताई एकोणनव्वद पॉईंट वीस आहे. तर मी कम्युनिटी पोस्टला टाकलेला आहे. तर ताई तुम्ही टाकू टाकलेत ना, मी पण टाकलं असतं, पण मला प्रत्येक गोष्टी ना असे डॉक्युमेंट जे आहेत मेन मेन ते मला का नाही विचारपूर्वक टाकावे लागतात. कारण मी कम्युनिटी पोस्ट एक वेळ असंच खूप त्रास माझ्या डोक्याला दिलेला सोशल मीडियानं जम्मूमध्ये असताना, त्यामुळे का नाही कम्युनिटी पोस्टला मी राजश्रीचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट टाकलेला आहे ना, टाकलेलं. त्याच्यानंतर यूट्यूब फॅमिलीने मला इतकं खवळलेलं, इतकं कॉल आले होते, इतके मला कमेंट आले होते. ती पहिल्यांदा जे शिकलेले आहेत, ज्यांना समज आहे, त्यांनी मला सगळ्यांनी कॉल कमेंट करून सांगितलं, जयू ही परत चुकी करू नकोस, पहिल्यांदा कम्युनिटी पोस्टवर जे राजश्रीचे तू डॉक्युमेंट्स टाकलेले आहेस ते पहिले तिथून हटव, कारण बाळा ह्याच्यावर खूप काय चेंजमेंट होते, कुठलेही डॉक्युमेंट परत तू कम्युनिटी करणार नाही मेन मेन. त्यासाठी ना मी कम्युनिटी पोस्ट वगैरे काही टाकत नाही, कारण मुलांचं करिअर आहे. आता ज्याला योग्य वाटतंय ते करू शकते ताई, तुम्ही तुम्हाला बरं वाटलं तुम्ही केलं, कारण मला प्रत्येक गोष्टी अशा आहेत ना परमिश परमिशन घेऊन करावी लागतात. आणि मी ह्यात खूप काही शिकले, त्यावेळी मला खूप शिव्या गाळ भेटले, म्हणजे खूप रागवलेत माझ्यावर युट्यूब फॅमिली की तू परत असे गोष्टी करणार नाही आणि कम्युनिटी पोस्ट टाकणार नाही. तर कालच ही जेव्हा आपल्याला ही रिझल्ट समज सम समजलं तेव्हा माझा मुलगा बघत होता, त्यावेळी का नाही त्याच्या मित्राचा सोनूला ते मित्र म्हणत होता, अजय मेरा नहीं खुल पा रहा है तो तू क्या कर बा यार, तू ना टीचर से तू खोल ले. तर तिचा आवाज येत नव्हता, तर सोनूनं काय केलं, तिच्या बर्थडे डेट वगैरे सोनूला माहीत नाही मित्राचं. तर तो रोल नंबर वगैरे मागत होता टीचरला. तर म्हणली कशाला पाहिजे तुला? तर मला आतून म्हणलाय असं मित्राचं नाव. तर तो म्हणलाय की मला का नाही असं ओपन करून बघ, ती गावाकडे चाललाय, रोडवर आहे, त्याला काय कळणं झालंय. त्यामुळे ती म्हणली बेटा ये गलती दुबारा नाही करणार. सोनूला म्हणले क्यों aunty ma'am sorry ma'am वही बता रहे हैं बता रहा है मेरा फ्रेंड की देख लो. क्लास टीचर म्हणली ती सांगू अगं ना सांगू, पण बाळा ही तू चूक करू नकोस, कारण दुसऱ्याचे कुठलेही पर्सनल म्हणजे असं बघायचं नाही आणि कुणालाही शेअर करू नकोस तुझे सुद्धा, असं मॅडम बोलली. <clears throat> तर ह्यांना पण एक एक गोष्टी माहीत आहेत. मी प्रत्येक गोष्टी मला नसते माहीत, पण माझ्या मिस्टरांना मी विचारून करत असते. तर कम्युनिटी आहे राजश्रीच्या डॉक्युमेंटपासून, त्यामुळे मी कम्युनिटी वगैरे टाक टाकलेली नाही. तर टीचर पण अशी म्हणली चला म्हणलं सांगायचं, सांगत नव्हती एका ह्याच्यामुळे इथं काय प्रॉब्लेम आहे त्यामुळे. पण सोनू खूप खुश आहे, मी पण खूप आनंद आहे, खूप खूप खुश आहे की एवढ्या माझ्या बहिणी मावशींना मी परत बघितलं आणि माझ्या मुलाला एवढं आशीर्वाद भेटलेला आहे, एवढा आशीर्वाद भेटलेला आहे का नाही, खूप खूप खुश आहे मी. एवढे मी काय कम्युनिटी जे कमेंट कम्युनिटी पोस्टच म्हणते, कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्स गच्च भरलेला आहे कमेंटने. तर मनापासून सगळ्यांचे आभार आहे. असेच आशीर्वाद प्रेम, जसं की कुणाचा आमचं वाढदिवस असला माझ्या मुलांचा, मला जिथं गरज असते ना जास्त तिथं मात्र माझे आपली यूट्यूब फॅमिली, माझे बहीण भाऊ मावशी बहिणी सगळे परिवार म्हणून उभा राहते, त्यामुळे ना खूप आनंद होतो. चला आधीमध्ये माझे व्हिडिओ बघत नसेल तरी पण का नाही, ज्यावेळी मला गरज असते ना त्यावेळी सगळे बघतात आणि त्यात मला खूप सारे माझ्या मुलांसाठी माझ्या परिवाराला ब्लेसेस मिळतात ना, त्यातच मी खूप आनंद होते. पॉईंट राहिलेलं ती मी दुबारा एडिट करत आहे व्हिडिओला. तर का नाही माझी काल ताईने एकच सांगितलं की ताई एवढे चांगले मार्क आहेत सोनूला, एकोणनव्वद कमी नाही, नव्वद मार्कापर्यंत सोनू घेऊन आलाय, तू का दुःख आहेस थोडंसं. तर ताई तुम्हाला काय सांगू, मी खूप आनंद आहे, पण का नाही कामगारांनी एवढं नुकसान केलेलं आहे, कुणी इथं पाणी देत नाही कामगाराला, कोण जवळ करत नाही, पण माझ्याच घरी येतं. मी शिलाई करत असते, पडदा खाली केला असतं, जाळीचा दरवाजा फक्त लावलेली असते आणि सगळ्या बायका बघतेत त्या ह्याच्यातून, दरवाजाच्या एक होल दिलेला आहे त्याच्यातून बघतेत आणि दरवाजा सुद्धा काढत नाहीत, पाणी मागतात म्हणून. माझं मी दरवाजा बंद केला तरी बेल वाजली की मी जाऊन पाणी देते, थंड पाणी कुठलंही असलं, माझ्यापाशी थंड नसलं नॉर्मल पाणी देते आरोचं, तरी पण का नाही माझेच नुकसान करून गेलेले आहेत. छतवर माझी जी डिश आहे, डिशला ती कामाचं हे लटकून का नाही ती ही नाही का काय वर्ण जेव्हा पेंट चाललं होतं त्यावेळी डिशला वर्ण असं रशी बांधली आणि त्याला माणूस लटकला आणि त्याच्यावर एक बाई बसली त्या रशी रशी शिडीवर ठेवून आणि ती डिशला माझ्या हाँ उठा के रख लो, झाड़ू है ना उसको ले, तर तशी माझी अवस्था चांगलं करायचं ते माझंच वाईट होत असतं, त्यामुळे ना तेच दुःख आहे, बाकीचं काही नाही ताई माझं.
वो नीचे भी पड़े हैं.
आता साडेनऊ वाजून गेलेले आहेत, पावणे दहा वाजलेले आहेत. आता बनवते मुलांसाठी पुरी बनली दोन तीन महिन्यानंतर, दोन महिने तरी झाले असतील, आज बनवली. आणि ते आता बटाटा बनवते ते, कारण मुलं आहेत ना अंडे ही मांस वगैरे काय खात नाही. आणि ह्यांना पण का नाही आता गरमी एवढी वाढली दिल्लीला, इतकी वाढलेली आहे तुम्हाला काय सांगायचं, इतकं भयानक गरमी वाढली. त्यामुळे काय न्यूजमध्ये असेल बघा न्यूजमध्ये. तर चला, सर्व माझ्या बहिणींचे मुलं आहेत दहावीत, आता बोर्ड एक्झाम दिलेले आहेत. खूप साऱ्या परिवारमधून मला कमेंट आहे, ताई माझ्या मुलीला एवढे पर्सेंटेज आले, ताई माझा मुलगा असा मुलाला एवढे आले. तर ह्या मावशीकडून आणि काकाकडून खूप सारे ब्लेसेस बाळा तुम्हाला, गॉड ब्लेस you. आणि तुम्हा तुमच्यासाठी ना खूप सारा प्रेम आमच्या दोघांचा. आणि चला असेच तुम्ही तुमची प्रगती होऊ, तुमचे सगळे स्वप्न पुरे होऊ, हेच देवाला मी प्रार्थना करीन. तर माझ्या मुलाला पण खूप साऱ्या माझ्या बहिणीने सांगितले की बाळा तुझ्यासाठी आम्ही तुझे जे स्वप्न आहे ते त्याच्यासाठी आम्ही देवाला प्रार्थना करू. कोण म्हणतं मिठाई आम्ही आणून खाल्ली, शिल्पानं मिठाई आणून खाल्ली, मावशी आहे शिल्पा. तर मी पण तुझ्या तुमच्या सर्वांसाठी बाळा देवाला प्रार्थना करीन, तुमचे जे जे स्वप्न आहे ते पुरे व्हावे म्हणून. गायू का हो गया पिलू? गायूला का नाही अभ्यास करायचं काय म्हणलं तिला लवकरच करत नाही, कारण सोनू पिलूला जेव्हापासून सुट्ट्या लागले मधी तेव्हापासून गायूचं टाइम टेबल जेवणाचं म्हणजे सगळ्या जागी ती नकोच नकोच करते, त्याला खूप बोलून बोलून करावं लागतं. आणि त्यात माझ्या शिलाईचं वगैरे म्हणजे मी डाऊनच केलेलं आहे, मुलांवर पहिले लक्ष देत असते. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.